कोथिंबीर पेंडी सरासरी 15 रुपये ते 22 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. मेथी पेंडी सरासरी 13 रुपये ते 17 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. 13 रुपये ते 17 रुपये पेंडी. पालक 15 रुपये ते 17 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. शेपाची भाजी 20 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. 20 रुपये पेंडी. दोडका एक नंबर सरासरी 55 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 55 रुपये ते 60 रुपये किलो. ककडी एक नंबर सरासरी 22 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे आज एक नंबर ककडीला. आणि ककडी 2 नंबर सरासरी 13 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. गवार सरासरी 65 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 65 रुपये ते 70 रुपये किलो. फ्लॉवर सरासरी 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 35 रुपये ते 40 रुपये किलो. कोबी एक नंबर सरासरी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 15 रुपये ते 20 रुपये किलो. पोपटी मिरची सरासरी 65 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. हिरवी मिरची 55 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची 55 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंगा एक नंबर 45 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर टोमॅटो सरासरी 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि 2 नंबर टोमॅटो सरासरी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. घेवडा शेंग सरासरी 100 रुपये ते 110 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. लाल वांग सरासरी 22 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. हिरवा वांग सरासरी 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. सरासरी 20 रुपये ते 25 रुपये किलो. भुईमुग शेंग सरासरी 40 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. 40 रुपये ते 55 रुपये किलो. दुधी भोपळा सरासरी 20 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 20 रुपये ते 35 रुपये किलो. भेंडी सरासरी 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज.
कारलं 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. झुकिनी साधारणतः 90 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. ब्रोकोली आपण दोन प्रकारचे आज बघणार आहोत, ब्रोकोली दिल्ली आणि ब्रोकोली नाशिक. ब्रोकोली दिल्लीला आज 380 ते 390 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि ब्रोकोली नाशिक साधारणतः 340 ते 350 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवा लिंबू सरासरी 50 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल लिंबू साधारणतः 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर खरबूज 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर खरबूज 15 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड, एक नंबर कलिंगड साधारणतः 9 रुपये ते 11 रुपये किलो दर भेटलेला आहे, 9 रुपये ते 11 रुपये किलो. आणि दोन नंबर कलिंगड 7 रुपये ते 9 रुपये किलो दर भेटलेला आहे, 7 रुपये ते 9 रुपये किलो. पपई सरासरी 11 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 11 रुपये ते 15 रुपये किलो. बटाटा इंदोर सरासरी 27 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो आग्रा सरासरी 25 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे आज.